सटाणा वन परिक्षेत्र भंडारपाडा शिवारामध्ये मादा जातीच्या बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला. त्याचबरोबर दोन दिवसापूर्वी नर जातीच्या बिबट्याच्या मृत अवस्थेत आढळून आला होता. सदर बाब अतिशय चिंताजनक असून गावकऱ्यांमार्फत सकाळी फोन आला. हरणेमुख डोंगर, कपाळा डोंगर येथे घटना घडली असून वन खात्यामार्फत पंचनामा झाला आहे. सदर बाब अतिशय चिंताजनक असून वन्य प्राण्यांना मुख्यतः पिण्याच्या पाण्यासाठी आणि भक्ष्याच्या शोधात नागरी वस्तीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतात प्रवेश होतो. बिबट्याची संख्या दोधेश्वर, वनोली, मुलाने परिसरामध्ये चार ते पाच असून त्याचबरोबर लांडगे, कोल्हे, मोर, ससे इतर वन्य प्राण्यांचा वावर चांगल्या प्रकारे असून जंगली डुकरांचे बऱ्याचदा दर्शन होते. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे नुकसान होते. बऱ्याच वेळा पंचनामे होतात, नुकसान भरपाई होते तर कधी होत नाही. असे पंचनामे करण्यासाठी आज निसर्ग प्राणी मित्र राकेश गोडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष वनपाल आहिरे, वनरक्षक पवार, चालक राऊंड इतर नागरिक होते. वर्ग शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळते. काही प्रकरण अजूनही प्रलंबित असून वन्य प्राण्यांना वॉटरफॉल, पानवटा, नवीन वृक्ष लागवड, वॉच टॉवर, जलित पटत, आग नियंत्रण होणे याकडे योग्य असे नियोजन वाहणे वन खात्याचे लक्ष नसून अनेक वेळा मागणी केल्यावर गोष्टीची पूर्तता होत नाही. सटाणा वन परिक्षेत्रामध्ये सध्या पानवटे, नवीन वृक्षारोपण लागवडीची अतिशय आवश्यकता आहे. त्याचबरोबर जंगली प्राण्यांना योग्य ती व्यवस्था, निगराणी राखली गेली पाहिजे. Girna varta news साठी रोंदळ सर, सटाणा.
या विविध घटना बागलान, सटाणा इथे घडत आहे. ताराबाग आणि सटाणा वन परिक्षेत्रामध्ये अतिशय लाखो रुपये लाखो रुपये पगाराचे व्यक्ती दुर्लक्ष करून कामकाज करत आहे. जंगलांची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. बिबटे वाचवले जात आहे. बिबटे वाचणं काळाची गरज आहे. दोन बिबटे गेलेले आत्ता ताजे आठ दिवसाच्या आत आणि वन परिक्षेत्रामध्ये चांगले कोल्हे, लांडगे, मोर अनेक प्राणी, तर यांच्यावर जो निधी येतो तो निधीचा योग्य असा वापर झाला पाहिजे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केल्या गेल्या पाहिजे. त्याचनंतर गोरगरीब शेतकऱ्यांचे नुकसान होतं. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने शेतामध्ये हे प्राणी पेणे पाणी प्यायला जाता, त्या व्यक्तींचे बकरे, डो ढोरे यांचे नुकसान होते. ती नुकसान भरपाई दीड दीड दोन दोन वर्ष झाले तरी प्रलंबित आहे आणि बाकीच्या ठिकाणी निधी नको तिथे उपलब्ध होतोय. याच्यावर ठोस अशी बागलांच्या नागरिकांची प्राण्यांची हेळसांड होते. कळकळून विनंती आहे की याच्यावर लक्ष देऊन जळीत पट्टे, पाणवठ्यांची, वॉच टावर यांची व्यवस्था झाली पाहिजे आणि या प्राण्यांना आणि मनुष्य प्राण्याला, मनुष्य हा श्रेष्ठ प्राणी, त्याचबरोबर जंगली प्राणी महत्त्वाचे, या दोघांवर लक्ष दिले गेले पाहिजे. ही सर्व अधिकारी.